बरोबर आहे. अं, काय ते फॉरेन पॉलिसी जरी विषय असला तरी सुद्धा याचे रिजनल पॉलिटिक्समध्ये रिपरकशन्स दिसत आहेत. म्हणूनच संजय राऊतांचं असं म्हणणं आहे की ते त्यांच्या, एकच मिनिट ताई, त्यांचा मुद्दा असा आहे त्याच्यामधला की ते तुमचे एकतर अलाय पार्टनर आहेत आणि दुसरं त्यांचं असं म्हणणं आहे की जर सरकार हे करणार असेल तर आमची महिला आघाडी सिंदूर रक्षा नावाचं आम्ही मग त्याच्यावरती कॅम्पेन चालवून आणि आम्ही रस्त्यावरती उतरू.
नाही नाही रिजनल Politics नाही मला असं हां नाही नाही मला असं वाटत नाही की हा राऊत साहेबांसाठी हा राजकीय विषय आहे, हा एक इमोशनल विषय. तुम्ही सगळेजण जगदाळेंच्या घरी किती वेळा माझ्याच बरोबर आलेला आहेत, आपलीच भेट झालेली आहे. कधीतरी त्या मुलीचा कधी विचार केलाय कोणी? तिची अजून नोकरी फायनल नाही झाली. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, तुम्हीही तेवढाच फॉलोअप करता जेवढा मी करते. तो काय आपण राजकारण म्हणून करत नाही, माणुसकीच्या नात्याने करतो. त्या घरात तिचे वडील नाहीत याचं दुःख रोज आहे. म्हणजे त्यांची आई मी कधीच विसरणार नाही. मी जेव्हा जेव्हा त्यांना भेटायला जाते त्यांची आई एकच गोष्ट सांगते की ताई, मी जेव्हा जेव्हा डोळे बंद करते तेव्हा फक्त त्या आतंकवाद्याचा चेहरा मला दिसतो. त्याच्यामुळे त्यांचं दुःख आणि त्याच्यानंतर सरकारने, कुठल्याही सरकारने या आतंकवाद्यांच्या बरोबर झिरो टॉलरन्स जर तुमचं, आणि हेच सरकार म्हणते ना this is the new normal, मग हा कसा काय न्यू नॉर्मल? त्याच्यामुळे मला असं विचाराल तर राऊत साहेबांनी हा हा एक इमोशनल इश्यू आपल्यासाठी आहे, हा फक्त राजकीय विषय नाही आणि हा राजकीय विषय नाहीच आहे. मी जरूर राऊत साहेबांनाही फोन करून विचारेन, कारण का राऊत साहेबांचा जो स्टँड आहे तो एक माणुसकीचा स्टँड आहे. एकीकडे तुम्ही पाणी सोडणार नाही म्हणता आणि दुसरीकडे क्रिकेट खेळायला हो म्हणता, मग blood and water will not flow together, मग how will cricket play together, हा प्रश्न येतोच ना. त्यामुळे हा गांभीर्याने विचारला आणि उगाच मला फक्त सरकारवर टीका करायची नाही, पण मला गांभीर्याने हा प्रश्न विचारायचा आहे. भारत सरकारने याचं उत्तर द्यावं लागेल भारत सरकार.
आणि शिवसेना चौदा तारखेपासून माझं कुंकू माझा देश असं आंदोलन राज्यभर करणार.
नाही नाही कारण का तुम्हाला आठवत असेल ऑपरेशन सिंदूरच्या वेळीच केवढी मोठी कॉन्ट्रोवर्सी झाली. ते बघा, सिंदूर आमच्यासाठी काय नुसती एक टॅगलाईन नाही आहे. प्रत्येक भारतीय किंवा कुठलीही जगातली महिला असेल, म्हणजे त्यांच्याकडे कुंकू नाही दुसरं काहीतरी असू शकतं. त्या खूप इमोशनल गोष्टी असतात आम्हाला. आणि ज्या सव्वीस कुटुंबांनी त्यांच्या घरातले कर्ते पुरुष गमवले त्यांच्या दुःखाचा विभा विचार कोणीतरी केला पाहिजे ना. इतका संवेदनशील असून कसं चालेल?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.